नमस्कार, मी सविता सर्वज्ञ रेसिपीमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण बनवणार आहोत थंडीमध्ये डिंकाचे लाडू. अजिबात कडू न होणारे बनवणार आहोत, पौष्टिक असे लाडू. हाडं कायमची आपली बळकट होतील दररोज जर एक लाडू खाल्ला तर. मेथी आणि डिंकाचे लाडू कसे करायचे रेसिपी आपण बघणार आहोत. हिवाळ्यात आरोग्याशी संबंधित समस्या वाढू लागतात, शरीरात वेदना जाणवतात, तर काही लोकांना सर्दी खोकल्याची समस्या जाणवते. अशा वेळी काय करायचे, एक जरी मेथीचा लाडू खाल्ला तरी शरीराला एनर्जी भेटते आणि शरीराची गरमी टिकून राहते, ज्यामुळे सर्दी खोकल्याची समस्या उद्भवत नाही. आणि याशिवाय हे लाडू केसांसाठीही बरेच फायदेशीर ठरतात. मेथी आणि डिंकाचे लाडू उत्तर भारतातील लोकप्रिय पदार्थ आहे, कारण तिथे थंडीचे वातावरण असते. थंडीचे वातावरण नेहमीच असते, म्हणून तिथे हे लाडू बनवले जातात. महाराष्ट्रातही हे लाडू थंडीच्या दिवसात आवर्जून बनवले जातात. म्हणूनच आपण मेथीचे दाणे घेऊन आणि काही ड्रायफ्रूट्स, सगळ्या पौष्टिक वस्तू घेऊन आपण जसं की जवस, तीळ, सगळ्या वस्तू आपण एक एक पौष्टिक वस्तू घेऊन आपण आज डिंकाचे लाडू बनवणार आहोत आणि बिना साखरेचे आणि बिना गुळाचे हे लाडू बनवणार आहोत. तर बघू शकता तुम्ही dry fruits लाडू हे मेथीचे कडू न होणारे आणि खूप छान मस्त होतात आणि एकही कडूही नाही होत आणि पौष्टिक आहेत आपल्या केसांसाठी. आणि दिवसभर एनर्जी टिकून राहण्यासाठी दररोज सकाळी हा लाडू खा आणि एनर्जी बिलकुल टिकून राहील दिवसभर. आपण रेसिपी पाहणार आहोत आत्ता. हा लाडू खुसखुशीत मऊ असा होतो, कडक अजिबात होत नाही. ह्या लाडूचे खूपच महत्त्व आहेत. चिकनगुन्या, हाडं दुखणं ह्या आजारांमध्ये सुद्धा हा लाडू खूप उपयुक्त ठरतो. म्हणून तुम्ही हा लाडू नक्की दररोज एक खाऊन पहा आणि एकदा बनवून नक्की पहा. आपण आता पाहूयात डिंकाच्या लाडूची रेसिपी. कडू न होणारी खुसखुशीत असे लाडू पाहणार आहोत. आणि आता वेळ न लावता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. हे पौष्टिक लाडू कसे बनवायचे ते पाहूयात. थंडीमध्ये आवर्जून हे लाडू बनवून खाऊ शकता. म्हणजे काय होते, हाडे दुखणे थांबते, दिवसभर एनर्जी राहते. म्हणून आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात.
आपण आता रेसिपीमध्ये ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, बदाम, खोबरे घेतले आहे, चारोळी घेतली आहे, काजू घेतले आहेत, मखाना घेतला आहे एक वाटी, पिस्ता घेतला आहे, खसखस घेतली आहे, जवसच्या बिया घेतल्या आहेत आणि मगजबी घेतले आहे, डिंक घेतला आहे 100 ग्रॅम आणि 100 ग्रॅम मखाने घेतले आहेत. सगळे साहित्य घेतले आहे मी, तीळ घेतले आहेत, जवस घेतले आहेत, सगळ्या सनफ्लावर सीड्स घेतले आहेत, तुम्ही बदाम घेतले आहेत, तुम्ही आता अक्रोडही घेऊ शकता. खूप पौष्टिक वस्तू आहेत. आपण सगळ्याच गोष्टी आपल्या एक एक वस्तू पौष्टिक आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. मेथीदाणे घेतले आहेत मी 2 चमचे आणि तुम्ही बघू शकता एकदम लो गॅसवर मी हे मेथीदाणे भाजून घेत आहे. याचा कलर न चेंज करता, कलर जर चेंज झाला तर कडू लागतील. मेथी अत्यंत गुणकारी असते, परंतु केवळ मेथीच नाही तर त्याचे बियासुद्धा खूप उपयुक्त असतात, उपयोगी असतात. संपूर्ण भारतात मेथीदाण्यांचे सेवन केले जाते. मेथीदाण्यामुळे रक्ताची कमतरता रुग्णांसाठी असते, ती त्यांच्यासाठी खूप फायदेशीर असते. मेथीदाण्यामध्ये बहुमूल्य औषध गुण आहेत. कोलेस्ट्रॉल आणि डायबिटीज रुग्णांसाठी हे अमृत समान आहे. इथे मी जवस आणि तीळ घेतले आहेत, खसखस घेतले आहे आणि तुम्ही बघू शकता तीळ, जवस आणि खसखस आपण आपल्या 2-3 चमचे किंवा 4 चमचे असे प्रमाण घेऊ शकतो. तीळ आणि जवसाचे फायदे काय आहेत? हृदयरोगाचा धोका कमी करते ही सीड्स, थायरॉइड कार्य सुधारण्यासाठी उपयुक्त आहे, गुडघे आणि सांध्यामधील वेदना कमी करतात आणि जवस पण खूप महत्त्वाचा आहे. उच्च रक्तदाब कमी करण्यास आणि रक्तदाब पातळी नियमित राखण्यास मदत करते. आता मी 2 चमचे तूप घेतले आहे आणि त्यात ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेणार आहोत. बदाम घेतले आहे मी अर्धी वाटी. आता तुम्ही तुमच्या एक म्हणजे तुमची चॉईस आहे, बदाम जास्त कमी किंवा असे घेऊ शकता तुम्ही. असं काही नाही की थोडं कमी घ्यावं जास्त घ्यावं. काजू घेतले आहे. काजूला वेळ लागत नाही, बदामला थोडा वेळ लागतो. बदाम आणि काजूचे तर आपल्याला महत्त्व माहीतच आहे, कॅल्शियमयुक्त आहे, प्रोटीनयुक्त आहे. आणि शेंगदाणे घेतले आहेत मी अर्धी वाटी, छोटी अर्धी वाटी, कारण मेथीदाणे भरपूर कडू असतात. मग मेथीदाण्यांचे कडूपणा बॅलन्स करण्यासाठी शेंगदाणे घ्यायचे. शेंगदाण्यामुळे आपले मेथीचे लाडू कडू होत नाहीत आणि खूपच फायदेशीर आहेत.
प्रोटीनयुक्त आहे, कॅल्शियमयुक्त आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला पौष्टिक आहेत. म्हणूनच ड्रायफ्रूट्सचे लाडू थंडीमध्ये खाल्ले तर चांगलेच आहे, पोटासाठी सुद्धा खूप फायदेशीर असतात. तुम्ही नक्की ड्रायफ्रूट्सचे लाडू एकदा बनवून पहा. दररोज एक लाडू खा, म्हणजे हाडं जर दुखत असतील तर हाडं दुखण्याचे प्रमाण कमी येते, काही दिवसांनंतर बंदही होते. आता मी आता सगळे ड्रायफ्रूट्स काढून घेतले आहेत. पिस्ता राहिलं होतं तर आता पिस्ताही भाजून घेत आहे. तुम्हाला तर माहिती आहे की ड्रायफ्रूट्सचे महत्त्व काय असते ते. ड्रायफ्रूट्स खाण्याने रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहण्यास मदत होते, हृदयाचे आरोग्य सुधारते, कोलेस्ट्रॉल कमी होते, मेंदूची शक्ती वाढते, प्रतिकारशक्ती वाढते, आतड्याचे आरोग्य सुधारते. ड्रायफ्रूट्समध्ये अनेक जीवनसत्व असतात, खनिजे असतात, फायबर, अँटीऑक्सिडेंट, त्यामुळे ते आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. म्हणून ड्रायफ्रूट्सचे लाडू नक्की बनवून पहा. आपण सनफ्लावर सीड्स, मगजबी आणि पंपकिन सीड्स घेतले आहेत. 2-2 चमचे घेतले आहेत, मोठे 2 चमचे घेतले आहेत. तुम्ही बघू शकता. आता हे मिक्स करून घेऊन आपलं थोडंसं हलकंसं भाजून घेत आहे. हलकंसं भाजून घ्यायचं आहे. कुठेही मी गॅस जास्त केला नाही, मीडियम किंवा बारीक ठेवला आहे. चारोळी घेतली आहे, 1 चमचा नाही घेतली तरी चालते, पण आरोग्यासाठी सगळ्याच गोष्टी ड्रायफ्रूट्स आपल्याला चांगले आहेत. मी आता कढईमध्ये थोडंसं तूप टाकून खोबरे भाजून घेत आहे. खोबऱ्याचे महत्त्व तर माहितीच आहे तुम्हाला. खोबऱ्यामध्ये तेल असते, त्यामुळं जास्त तूप टाकलं नाही आणि लालसर रंगावर भाजून घेतलं आहे. खोबऱ्यामुळे आपली स्किनही चांगली राहू शकते. तेल अजून आत्ता मी थोडंसं तूप टाकून घेतलं आहे आणि मखाना भाजून घेत आहे. मखाण्याचे तर आपल्याला सर्वांना सगळेच फायदे माहीत आहेत. मखाना एक सुपर फूड आहे. मखाना वजन कमी करण्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे. फायबर भरपूर असतं, प्रोटीन भरपूर असतं, भूक नियंत्रणात राहते आणि मखाना खाण्यामुळे पाचनतंत्र आपलं चांगलं राहतं, स्वस्थ राहतं. मखाण्यामध्ये कॅल्शियम भरपूर असतं, हाडं मजबूत करतं मखाना. चांगलं कुरकुरीत होईपर्यंत मखाना भाजून घेतला आहे. आता तूप आपण टाकून घेत आहोत. 2 ते 3 चमचे मी तूप टाकून घेतले आहे. आपण पाऊण वाटी तूप घेतलं होतं, तर आपल्याला इथे आता डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक आपला चांगला तळून घ्यायचा आहे. कडकडीत असे तूप गरम करून घ्यायचे आहे, मध्यम, जास्त पण नाही, डिंक जळतो आणि कडू लागतो त्यामुळं. आणि डिंक आपण घेतला आहे, तळून घेत आहे. डिंकाचे खूप फायदे आहेत. डिंकामुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढते, आरोग्य चांगले राहते. डिंकामध्ये प्रोटीन, फॉलिक ॲसिड असते, त्यामुळे शरीराला ऊर्जा भेटते थंडीमध्ये. डिंकामुळे पचनक्रिया सुरळीत होते, पोटाच्या इतर समस्यापासून सुटका मिळते. डिंकामुळे हाडे मजबूत होतात. डिंकामुळे मासिक पाळीचे चक्र सुधारते. डिंकामुळे वजन कमी होण्यास आपल्याला मदत होते. आता डिंक काढून घेऊयात आपण. अजून तूप टाकले आहे मी. तूप कडकडीत गरम करायचं नाही आपल्याला. डिंकाचे खूपच फायदे आहेत. डिंकामुळे तोंडाचे फोडही बरे होतात आपल्याला. शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात, चयापचय गती वाढते, म्हणजे पोटाची आपली पचनक्रिया वाढते. डिंकामुळे थंडीत शरीराला ऊर्जा भेटते. डिंकामुळे पाठीचा कणाही मजबूत राहतो. डिंकामुळे मांसपेशी मजबूत होतात. त्यामुळे डिंकाचे लाडू अवश्य थंडीमध्ये खावेत, कारण डिंकाचे खूपच फायदे आहेत. बाळंतिणीला सुद्धा डिंकाचे लाडू दिले तर खूप फायदे होतात. एखादी ताई जर बाळंतीण झाली असेल तर डिंकाचे लाडू अवश्य द्या. हे ड्रायफ्रूट्सचे लाडू द्या, खूपच छान त्यांना फरक पडेल. अशक्तपणा आहे तो एकदम कमी होईल. आणि आता आपण सगळ्या सीड्स थंड करून घेतल्या आहेत, बारीक करून घेतल्या आहेत मिक्सरच्या जारमध्ये घेऊन. आणि आत्ता तुम्ही बघू शकता हे चांगले बारीक करून घेतले आहे मी सीड्स. जवस, खसखस आणि तीळ असे सगळे सीड्स घेतलेले ते मी एकदाच बारीक करून घेतले आहेत. नंतर आपण आता ड्रायफ्रूट्स बारीक करून घेणार आहोत. हे पण थंड करून घेतले आहेत. मी पंपकिन सीड्स, काजू, मगजबी हे घेतले आहेत. ते थोडे थोडे करून मिक्सरच्या जारमध्ये टाकून बारीक करून घेतले आहे. दरदरीत अशी पावडर करून घेतली आहे, जास्त बारीकही नाही कारण त्याचे तेल निघते म्हणून. हे बघू शकता तुम्ही, छान असे आपले डिंकाचे लाडू बनतात अशा पद्धतीने बनवल्यावर. तुम्ही एकदा बनवून पहा, नक्की ट्राय करा. आणि जर डिंकाचे लाडू या पद्धतीने बनवून बघितले आणि छान झाले तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आता शेंगदाणे, बदाम, काजू असे मी बारीक करून घेत आहे आणि हे छान असे बारीक करून घ्यायचे आहे आपल्याला.
थोडे थोडे करून ड्रायफ्रूट्स बारीक करून घ्यायचे. मोठा मिक्सरच्या भांड्यातसुद्धा बारीक होतात हे, पण बारीक जारमध्ये असं आपल्याला पाहिजे तसं पल्स मोडवर करून घेतो आपण दरदरीत असे. आणि सगळे ड्रायफ्रूट्सचे आपण पावडर करून एकदाच घ्यायचे आहे. नंतर आपल्याला खोबरं आणि मखाना बारीक करून घ्यायचं आहे. खोबऱ्याचे खूप महत्त्व आहे. बाळंतिणीला डिंकाचे लाडू खूप महत्त्वाचे असतात. वृद्ध माणसांना, लहान मुलांना, सगळ्या वयोगटाला हे लाडू थंडीमध्ये उपयुक्त राहतात. म्हणून एकदा नक्की थंडीमध्ये करून पहा, खाऊन पहा. छान असे आपले हे लाडू बनतात. आणि गूळ आणि साखरेचेही प्रमाण आपण घेतले नाही याच्यात, बिना साखरेचे आणि बिना गुळाचे आपण घेतले आहेत लाडू बनवतोय. आणि मी खारीकची पावडर टाकली आहे आत्ता अर्धी वाटी. खारीकही खूप महत्त्वाची असते. खारकीचे महत्त्व कॅल्शियमयुक्त आहे आणि ह्यात गोडवा खजूर टाकणार आहोत म्हणून मी खारीकची पावडर टाकली आहे, गोडवा जास्त येईल म्हणून. आणि आता डिंक बारीक करून घेत आहे. डिंकामध्ये तूप असते त्यामुळं ते शेवट केले आहे मी. बघू शकता छान असा डिंक आपला बारीक झाला आहे. आणि त्यात तूप असल्यामुळं मी ड्रायफ्रूट्सची पावडर टाकून भांड्याला वायाला जाऊ नये म्हणून डिंक काढून घेत आहे. आणि आत्ता आपण खजूर घ्यायची आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आत्ता आपल्याला डिंक, ड्रायफ्रूट्सची पावडर चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आपण 400-450 ग्रॅम अशी खजूरच्या बिया काढून ही खजूर घेतली आहे. मऊसूत करून घ्यायची. आणि आपण का गरम करून घेत आहोत तर ह्या लाडूची सेल्फ लाईफ वाढते, जास्त दिवस टिकतात अशी गरम खजूर केली तर. आणि खजूरचे फायदे तर आपल्याला सगळ्यांना माहीतच आहेत. खजूर खूप उपयुक्त आहे शरीरासाठी. आणि बिना साखरेचे बिना गुळाचे लाडू असल्यामुळे डायबिटीजच्या रुग्णांनाही हे उपयुक्त आहेत. म्हणून एकदा नक्की बनवून पहा. शुगर कंट्रोलमध्ये राहते मखाने dry fruits असल्यामुळे. दररोज एक हा लाडू खाऊन पहा. आणि आपली खजूर मऊ झाली आहे, आत्ता बारीक गॅसवरच केली आहे. आत्ता ह्या ड्रायफ्रूट्सच्या पावडरमध्ये ही सगळी मिक्स करून घ्यायची आहे. हाताला चटके बसू नये म्हणून आपण त्याच्यावर हे ड्रायफ्रूट्सची पावडर सगळी टाकायची आणि मऊ करून घ्यायची आहे. मऊ करून घेतलं की मग आपल्याला लाडू बांधायला मिक्स झाली की खजूर सगळ्या ह्या ड्रायफ्रूट्सच्या पावडरमध्ये म्हणजे लाडू बनवायला सोपं जातं. आणि विलायची पावडर टाकली आहे, थोडी सुंठ पावडर टाकली आहे. थंडीचे दिवस आहेत, सर्दी खोकल्याला खूपच फायदा होतो सुंठ पावडरने. नक्की बनवून पहा अशा पद्धतीने. आणि आपण ह्यात जायफळही टाकू शकतो, पण जायफळची एवढी टेस्ट थोडीशी कडवट असते. गूळ असेल तर जायफळ टाकले तर छान टेस्ट येते. आता खजूर असल्यामुळे मी सुंठ पावडर आणि विलायची पावडर टाकली आहे थोडीशी फ्लेवरसाठी. तुम्ही बघू शकता आपले ड्रायफ्रूट्सचे लाडू चांगले तयार झाले आहेत. ड्रायफ्रूट्सची लाडू रेसिपी जर आवडली तर Sarvagya Recipe या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बनवायला प्रोत्साहन द्या आणि अशाच नवीन रेसिपीसोबत भेटूयात.